पुण्याच म्हणावं लागेल की मला बोलता बोलता उद्योजकांसोबत सुचलं की नवीन नोकऱ्या काढायच्या, नवीन नोकऱ्या करायच्या, नोक-, नोकऱ्या करायच्या, तर कशा करायच्या? तर लोक म्हणायचे मला उद्योजक की अरे जे आहेत तेच काम करत नाहीत समीर म्हणे, नवीन घेऊन काय करायचं, त्यांना सगळं शिकवत बसावं लागते. म्हणलं मग आहेत तर किती करतात, आहेत ते किती करतात, याच्यातनं सुचलं. म्हणलं कुठे वेळ घालवता, पटकन नोकऱ्या तयार करा, सगळ्यांचा प्रश्न मिटतो. आणि काही जण आता बघा, मग आज मला बाकीचे तर जुने कार्यकर्ते प्रेम करणारे आहेतच, पण माझे एरंडेश्वर गावामध्ये लग्न सहा महिन्यात होणार असा उत्साह वाढल्यामुळे माझे कट्टर कार्यकर्ते किती आहेत सांगा आता. सरकारी नोकऱ्या लागल्या की सगळ्या समाजाला आरक्षण असतं, त्याच्यामध्ये काय फक्त मराठ्यांना नोकऱ्या लागत नाहीत. S C, S T, O B C, V J N T जे काही रिझर्वेशनचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत त्या सगळ्या फक्त सरकारी नोकऱ्यात लागतात. त्यामुळे सगळ्यांना नोकऱ्या लागणार आणि प्रत्येक घरातली लग्नाची अडचण मिटणार, कारण हजारो नोकऱ्या परभणी जिल्ह्यातच लागतील. आणि आपल्या माध्यमातून देशाला जर मोठा प्रकल्प मिळाला तर तुमची काही अडचण आहे का? फक्त परभणीचंच काम करू, परभणीच्या अडचणी सोडवल्या आणि जगाची पण भारताची पण मिटली तर काही अडचण नाही ना. कट्टर कार्यकर्ते असे गावागावातले शेकडो कार्यकर्ते की ज्यांचे आता सहा महिन्यात लग्न लागतील अशी त्यांची आशा जर पल्लवी झाली तर या माध्यमातून ते पण कामाला लागतील, आपणही कामाला लागूया. आणि असे मुद्दे घेऊन विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला जे आपले भकास झाले जिल्हे, हे स्वतः फक्त प्रॉपर्टी वाढवणे, मी काय स्वप्नील काळेचं नाव घेऊन सांगायची गरज नाही, इथलंच प्रकरण आहे. कार्यकर्त्याची जमीन हडपणारा नेता कोण आहे? बंडू बॉस. अहो, ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आमदार नगरसेवकापासून आमदारपर्यंत जीव लावून साथ दिली तर तुम्ही प्रॉपर्टी कसं काय हडपता त्याची? आणि हे सगळं प्रकरण डिटेलमध्ये माहिती असल्यामुळे त्यात खोलात जात नाही, पण आपल्याला असं काही करायचं नाही, आपल्याला फक्त विकास आणि विकासच करायचा आहे. ते तुम्ही विश्वास ठेवता, कारण दुधगावकर साहेब शेवटी बाळकडू असतो की जसं म्हणतात ना की मी निर्व्यसनी कशामुळे लहानपणीपासनं, कारण छत्रपती शिवाजीराजांना आदर्श मानतो आणि गणेशराव दुधगावकर मुख्यमंत्री पद वगैरे हे सगळं जे गाजलेलं व्यक्तिमत्व आहे, काही वाई वाईट नजर नाही, प्रामाणिक माणूस आहे, सगळ्यांची मदत करतो, हे सगळे लोक मला सांगायचे ना लहान लहान असताना, मग चांगलं वाटायचं, म्हणून मी दारूपासून दूर राहू शकलो लहानपणीपासून. आणि मग हे बाळकडू चांगले असल्यामुळं चांगलंच वागणार, चांगलंच करणार, म्हणून तुम्ही मला साथ द्या एवढी विनंती करतो. आपल्याला प्रेशर कुकरचं बटन दाबायचंय, सगळीकडे निरोप द्या सगळ्यांना, प्रत्येकाने फोन करा, सरकारी नोकऱ्या सगळ्यांना लागतील बरं. त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा सगळीकडे कळवा आणि तुम्ही साथ द्यायला विश्वास व्यक्त करतो. परत एकदा भानुदास काका, भुसारे काका हे सगळे सिनियर मंडळींनी माझं नाव पुढे केलं, मला एक माध्यम बनवतायत या लढाईमध्ये, पण मी खासदार नाहीये.
व्यंकटेशराव खासदार आहेत, भुसारे साहेब खासदार आहेत, भानुदास काका खासदार आहेत, एकनाथराव खासदार आहेत. हे सगळे लोक तुम्ही खासदार म्हणून तुमचे कामं तुम्हीच सगळे स्वतः करणार. माझ्याकडे फक्त पत्र घेऊन यायचे आणि एवढं मला करा, मला पत्र बनवायला लावू नका लिहून, मला येतं बरं, कम्प्युटरवर बसून मला चांगलं येतं. आता इंजिनियर आहे, अमेरिकेत शिकलोय तर येतं बरंच. फक्त मला पत्र बनवायला लावू नका, माझ्याच लेटर एवढं प्रिंट मारून आणायची आणि सही कर म्हणायचं. काही अडचण नाही आपल्याला, पैशात इंटरेस्ट नाहीये. तुम्हाला माहितीये का निधी काऊन परत गेला बेचाळीस टक्के बंडू जाधवचा? काय कारण आहे हो बेचाळीस टक्के निधी परत गेला? कशामुळं? काय सही करता येत नाही का? काय मागण्या नव्हत्या का? का सही का नाही केले सांगा. माझं उत्तर, माझा प्रश्न आहे बंडू जाधवला.
त्यांना टक्केवारी पाहिजे. त्यांना टक्केवारी.
बंडू जाधवला माझा प्रश्न आहे, ज्यांनी जे कोणी असतील त्यांना विचारा जाऊन की साहेब हे तुम्हाला सहीच फक्त करायची होती, मागण्या तर खूप आहे, का नाही केल्या सह्या? मग कळेल तुम्हाला, जे आता सगळे सांगतात की ज्याला सही द्यायची होती तो जर टक्केवारी देत नसेल तर साल्या तुलाही देत नाही पण पैसे परत पाठवून देईन असं म्हणलंय काहीतरी बहुतेक. जनतेचा पैसा जनतेला देणार नाही. आणि मला माहिती आहे की जनतेचा पैसा आहे, जनतेला एका झटक्यात दिला पाहिजे. आणि सगळे पत्र तयार करून आणायचे, सह्या घेऊन टाकायच्या, कामं करायचे. आणि सगळे, मला तर काय लग्नातच फिरावं लागणार आहे ना सगळे, मला कुठे वेळ आहे बाकीचे कामधंदे बघायला. हो व्यंकटेश सर, साडेसातशे व्यंकटे ह्या गावातली लग्न होणार, तिकडे घनसावंगीला गेलतो, त्या गावानी सुकापुरीने सांगितलं तिथले ऐंशी कार्यकर्ते माझे.
साखरपुड्याला या म्हणाले.
मग काय तर. सो हे सगळं चालू आहे. खूप खूप आभार तुमचे मानतो परत एकदा. भुसारे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं. आणि तुम्ही सगळ्यांनी प्रेशर कुकरवर लक्ष ठेवा, सगळ्यांना सांगा गावबंदी आहे, तुम्ही स्वागत केलं माझं, सगळ्यांचे आभार. दुसऱ्यांना तर हिंमत नाही गावात यायची, झपकेच खातो काय की असं वाटायला येते त्यांना. आणि मग पाप केले तर मग मार तर खावंच लागलं की, मी मारा असं म्हणे ना बरं, पण शब्दाचा मार. हो सो ते सगळं चालू असल्यामुळे वातावरण एकदम परफेक्ट आहे बरं. काही फीस फसू नका, काही कोणाचं मत. इनफॅक्ट जर मुसलमानांनी जर बंड्याला मतदान केलं, आपल्याला लुटणारा बंड्या म्हणलो बरं मी मुद्दाम, मुसलमानांनी जर बंडूला मतदान केलं तर त्यांचं मतदान वाया जाणार आहे, कारण सगळे एक गट्टा दादांनी सांगितल्यामुळं आंदोलक म्हणून माझ्याकडे येणार आहे नव्वद टक्के मराठ्यांचं. त्याच्यामुळे कोणीच मतदान वाया घालू नका. आपल्याला इतिहास घडवायचा, अपक्ष खासदार होणं आणि आपलं नाव गाजवणं चांगल्या माध्यमातनं, एवढं आपण करूया, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.